आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. तर चला, आज आपल्याला बघायचं आहे 1000 लोकांचा kaju panner Tikka मसाला आणि तेही मी डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण एक जरी स्टेप ह्यामध्ये तुमची स्किप झाली तर तुम्हाला काही समजणार नाही आहे. तर आमचा पलश घेऊन आलेला आहे सगळ्यांसाठी उपमा, ब्रेकफास्ट घेऊन आलेला आहे तो. तर अशी तयारी आमची गडबड गडबड सुरू होती. सो काल आपण आमटी बघितलेली होती 1000 लोकांचं. सो आज बघायचं आहे आपल्याला काजू पनीर मसाला. तर इथे सायमल्टेनियसली फुलकेही बनवत होते, कारण 11 वाजता आमची जेवणाची सुरुवात होणार होते. सो इकडे भाजी होईपर्यंत इकडे गरमागरम फुलकेही देत करत होते ते. आणि ॲक्च्युली इथं काय झालं होतं की कांदा ऑलरेडी आधी चिरलेला होता. सो ते छान असं भाजून घेऊन त्याची पेस्ट वगैरे केलेली आहे. मी जास्त वेळ वाया न घालवता, म्हणजे तुमचाही जास्त मी वेळ वाया घेणार नाही आहे. सो त्यासाठी ना खूप इझी स्टेप्समध्ये आणि डिटेल इन्फॉर्मेशन मी देणार आहे. सो इथं त्यांनी अर्धा लिटर तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक थोडं पावशर तेल, पावशर म्हणजे अर्धा किलोच, पावशरपेक्षा थोडंसं जास्त आहे, तेल घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये कांदाची पेस्ट टाकलेली आहे, कांदा टोमॅटोची पेस्ट ह्यामध्ये त्यांनी घातलेलं आहे आणि छान परतून घेत आहेत. नंतर ह्यामध्ये जी आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेली होती ना की मगजबी, तीळ आणि खोबरं त्याची पेस्ट ती मिक्सरला लावून घेतलेली आहे, ती पेस्ट ह्या स्टेजला इथं त्यांनी टाकलेलं आहे. ॲक्च्युली काय होतं की छान परतून घेतला ना की प्रत्येक भाजी ही छान होते. पण मी नक्की सांगते तुम्हाला, या आचारी स्टाईल भाजी ना खरंच खूप वेगळी असते. जी नॉर्मल आपण घरी बनवतो ना तर ती तर टोटली डिफरंट असते आणि ह्यांचीही टोटली डिफरंट असते. मला यातनं खूप छोटे मोठे टिप्स घ्यायचे होते आणि काय ट्रिक्स असतात त्यांचे हेही घ्यायचे होते, म्हणून म्हटलं की हा आपण व्हिडिओ बनवला. सो ॲक्च्युली आणि नंतर ह्यामध्ये काय घातलं की कांदा लसूण पेस्ट इथं घातलेले आहे. ते नंतरही ते कांदा लसूण यूज केले, तेही आपल्याला मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये दाखवेन. नेक्स्ट पार्ट म्हणण्यापेक्षा ह्याच व्हिडिओमध्ये असेल, फक्त ते नंतर आहे, कारण त्याचा फ्लेवर कसा येतो हे या आपण व्हिडिओमधून बघायचं आहे. नंतर ना त्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे. तुम्ही लक्ष देऊ शकता की कसुरी मेथी कोणत्या स्टेजला ते घातलेले आहेत. आपण ही ऑलरेडी पनीरची भाजी केलेली आहे, झटपट 5 मिनिटांमध्ये होणारी, त्याही आपला मेन इन्ग्रेडियंट्स कसुरी मेथी होता, इथेही सेम आहे. आठवड्यातून एकदा तरी ना की कसुरी मेथी आपल्या जेवणात येईल ह्याचं लक्ष द्या. नंतर इथं पूर्ण एक हिंगाचा डबा घातलेला आहे ते.
ॲक्च्युली काय होतं की आचार्य स्टाईलचे जेवण खरंच वेगळं असतं आणि त्यांना ना सवय असते की खूप मोठे मोठे जेवण बनवण्याचं आणि त्यांना ते ॲक्च्युली सवयही झालेली असते सगळ्या गोष्टीची. पण ना मला खूप ह्यामधनं काही शिकायला मिळालं आणि तेही तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही खूप काही आयडिया येऊन जाईल. कारण घरातलंच फंक्शन असेल ना तर आपल्याला खरंच खूप कमी वेळ मिळतो की ह्याकडेही लक्ष देणं. तर मी आमचा भाचा पंकजलाही इथं मी उभा केलेला होता की म्हटलं की छोटे मोठे गोष्टी खरंच कॅप्चर कर म्हणून. आणि नंतर ना ह्यामध्ये ते घातलेलं आहेत की फ्रेश क्रीम. नॉर्मली आपण आपल्या घरच्या जेवणासाठी घालतोही, पण इथं यांनी ना 2 पॅकेट घेतलेलं आहेत फ्रेश क्रीमचं आणि ते लक्ष देऊ शकता ते बटरही घातलेलं आहे. बटरचा हा मोठा ढोकळा आहे की ह्यामध्ये ते बटरही घातलेलं आहे. आणि नंतर ना जो एक मेन इन्ग्रेडियंट्स आहे ना की मी इमॅजिनही करू शकले नव्हते की ह्यामध्ये तो ॲड होईल पनीरच्या भाजीमध्ये, खवा. त्यालाही तुम्ही काही मावा वगैरे असं म्हणता. तर ॲक्च्युली पनीरच्या भाजीमध्ये खवा मी इमॅजिनही केलेलं नव्हतं. आणि नंतर परत एकदा ते एक फ्रेश क्रीम ॲड केलेलं आहे. ॲक्च्युली टेस्ट तरी खव्यामुळं तर कोणताही पदार्थ हा छानच होतो. क्रीमी टेक्स्चरही त्याला येऊन जातं, फ्रेश क्रीमही त्यामध्ये आहे. सो भाजी तर खतरनाकच होणार आहे, नो डाऊट. आणि ह्यामध्ये ते घातलेलं आहे की मोठं मीठ. ॲक्च्युली काय असतं की छोट्या मोठ्या गोष्टी ह्या असतात की ज्या आपल्या घरातही असतात पण आपल्याला ते लक्षात येत नाही आहे. तर थोडं इथं मोठं मीठही घातलेलं आहे आणि छोटं मीठही घातलेलं आहे, त्यालाच आपण जाडं मीठही म्हणतो. नंतर ह्यामध्ये ते थोडं साखरही घातलेलं आहे, अंदाजानेच ते घालत आहेत कारण त्यांना सवय झालेली असते. आणि नंतर ह्यामध्ये घातलेलं आहे ते चटणी. ॲक्च्युली ह्याला कलर ऑलरेडी होता, त्यामुळे काश्मीरी लाल मिरची पावडर घालण्याचीही काही आवश्यकता नाही आहे ते. तर ह्याचा पॅकेट मी तुम्हाला नक्की दाखवेन. चार मिनार आहे रेड चिली पावडर. सो त्याच्यानंतर ना हा असा कलर होतो. कलर तर खतरनाकच दिसत होता, त्यामुळे ॲक्च्युली ना ते भाजी बघितल्यावर ते हॉटेल स्टाईलमध्ये जशी बनवतात ना तशाच पद्धतीचं ते वाटत होतं. छोट्या मोठ्या टिप्स खरंच खूप आहेत अजून पुढे, नक्की शेवटपर्यंत बघा. सुहाना पनीर मसाला जो पनीर टिक्का, kaju panner Tikka मसाला वगैरे होतो तो 4 पॅकेट ह्यामध्ये घातलेला आहे.
नंतर ह्यामध्ये थोडंसं कोथिंबीरही टाकलेले आहे. ते ॲक्च्युली कोथिंबीर टाकण्याची ही पद्धत ह्यांची वेगळी असते असं मला जाणवतं, कारण ते 3 ते 4 पद्धतीने इथे टाकलेले आहेत. म्हणजे थोडं ग्रेव्हीमध्ये, थोडं शिजल्यानंतर भाजी वगैरे. तुम्ही पुढे बघा की बाबा कोणत्या कोणत्या स्टेजला ते टाकलेलं आहेत, कारण त्याचा सुवासही छान यावा ह्या पद्धतीसाठी ते घातलेलं आहे. एकदा घरी ना की अशा पद्धतीनं खरंच बनवून बघा आणि एकदा ट्राय करायला काही हरकत नाही आहे, कारण खरंच भाजी खूप छान होते. तर ह्यामध्ये घातलेला आहे काजू आणि काजू हा फ्राय करून घातलेला आहे. थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये चटणी आणि मीठ टाकले थोडं आणि नंतर ना काजू फ्राय करून नंतर ह्यामध्ये टाकले. जशी आपण tadaka मारतो ना तसा तो काजूचा tadakaच झाला तो अशा पद्धतीनं. त्यामुळे काजूही जास्त शिजणार नाहीत आणि क्रंचीनेसपणा तोंडामध्ये येतो ना, तर तशा पद्धतीमध्ये येऊन जातो. मस्त दिसत होतं भाजी. दिसायला म्हणतात ना की गार्निशिंग वगैरे प्रकारही असतो ना आपल्या जेवणामध्ये, त्या पद्धतीमध्ये हा दिसत होता. म्हणजे जेवल्या जेवल्या तोंडाला पाणी सुटायलाच हवं अशा पद्धतीमध्ये. काल मी एकाने कमेंट केलं आणि म्हणायला लागले की यात्रेसाठी एवढ्या लोकांचं जेवण का, तर हो म्हटलं, कारण ॲक्च्युली 3 वर्षातनं एकदाच येते यात्रा. सो खूप जणांना आम्ही बोलवतो म्हटलं, मित्रपरिवार पाहुणे परिवार खूप आहेत, जोडलेली माणसंही खूप आहेत आमच्या घरातल्यांची. सो म्हटलं की पैसा महत्त्वाचा की माणसं जोडणं महत्त्वाचं, तर पैसा कमवा की माणसे कमवावीत याचे सरळ आणि सोपं उत्तर आहे ते म्हणजे तुम्हाला जे सोपं वाटतं आणि तुम्हाला जे आवडतं ते. तुम्हाला जर माणसे जोडणे सोपे वाटत असेल आणि आवडतही असेल तर पैसे आपोआप आपल्याला मिळून जातील. फक्त आपण कोणती माणसे जोडतोय हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. मुळात तुम्ही दोन्ही गोष्टी करायला पाहिजे. जर परिस्थिती तुम्हाला दोन्हीपैकी एकच निवडायला भाग पडत असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीमध्ये काय महत्त्वाचं आहे हे जाणून घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही माणसं जोडायला शिका. पैसाही महत्त्वाचाच आहे, पैसाचं सोंगी घेता येत नाही आहे, त्यामुळं तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसारही तसं तुम्ही डिसिजन घेऊ शकता. नंतर प्रत्येकांच्या जेवणामध्ये पनीर हा यायलाच हवा, त्यासाठी छोटे छोटे तुकडे घातलेले आहेत यामध्ये. सो तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला ही भाजी आवडली असेल किंवा माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या व्ह्यूजमुळे किंवा तुमच्या सबस्क्राईबमुळे मी खूप अजून मोटिवेट होऊन जाते आणि अजून असे छान छान व्हिडिओ घेऊन यावं असं मला वाटतं. आता ह्यातली मेन पॉईंट, तर चला, तर ॲक्च्युली काय असतं की थोडासा कलर येण्यासाठी आणि tadaka देण्यासाठी थोडंसं हिने इथं लाल तिखट घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती कडक तेल असं त्यांनी ते घातलेलं आहे. त्यामुळे काय होतो की तेलाला एक शायनिंग येतो, सॉरी भाजीला एक शायनिंग येतो आणि नंतरनं टेस्टही लागते ती भाजी. आणि नंतरनं ह्याच्यावरती ते घातलेले आहेत कांदा आणि लसूण. म्हणजे काय असतं की तो लसणाचा फ्लेवर असतो ना की तोंडात येण्यासाठी, त्यामध्ये ते अशा पद्धतीने घातलेले आहेत. ही एक भन्नाट ट्रिक्स त्यांच्याकडनं मला शिकायला मिळाली. बघू शकता तुम्ही इथं लसूण वरून घातलेला आहे, कारण तो लसणाचा फ्लेवरही आपल्याला तोंडात येण्यासाठी आणि त्या भाजीला शायनिंग येण्यासाठी. नंतर तुम्ही बघू शकता की त्याचे बबल्स वगैरे कसे येत आहेत, मस्त. म्हणजे टिप्स हे जे असतात ना, ह्या मोठ्या मोठ्या जेवणातच आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे जिथे तुमचे काही फंक्शन असतील ना, नक्की जेवणाच्या विभागामध्ये थोडं जावा आणि छोट्या मोठ्या गोष्टी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करा, कारण रोज काही ना काहीतरी शिकावं म्हणतात ना नवीन, त्यातलंच हा एक प्रकार आहे. मस्त अशी खतरनाक भन्नाट अशी भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, तेल, गरम तेल त्यामध्ये घातलेलं आहे आणि सायमल्टेनियसली आपल्या काय म्हणतात फुलकेही तयार होत आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट पार्टमध्येही तुम्हाला आमच्या घरी कोल्हापूरचे आमदार ऋतुराजदादा पाटील आलेले आहेत, तोही व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येतोय नेक्स्ट पार्टमध्ये. आणि ते आचार्यदादा म्हटले की ह्याचा एक व्हिडिओ घ्या तुम्ही नक्की, कारण असे बबल्स आले ना तर समजून जायचं की भाजी आपली खूप छान शिजलेली आहे. चला तर bye bye, take care, see you in.